काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी एक विधान केलंय की ब्रिटिश साम्राज्यावरचा सूर्य कधीही मावळत नव्हता, त्यांनाही महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली जनतेनं घालवलं, तिथं मोदी सरकार काहीच नाहीये.
मला वाटतं की माननीय पवार साहेब कदाचित इतिहास थोडा विसरले असतील. महात्मा गांधींची काँग्रेस होती, ती काँग्रेस देशाच्या स्वातंत्र्यासाठी निर्माण केलेली काँग्रेस होती, एकनिष्ठ काँग्रेस होती आणि हिमतीची स्वातंत्र्यासाठी लढणारी काँग्रेस होती. ज्या महात्मा गांधींनी स्वातंत्र्यानंतर स्वतःहून सांगितलं होतं की या काँग्रेसला बरखास्त करा आणि ती बरखास्त न करता नेहरूंनी ती काँग्रेस हातामध्ये घेतली आणि त्यामुळे भ्रष्टाचारी लोकांची काँग्रेस, दहशतवादी लोकांची काँग्रेस, जातीयवादी लोकांची काँग्रेस, त्या काँग्रेसला माननीय पवारसाहेब आता फॉलो करत आहेत. त्यामुळे महात्मा गांधींच्या काँग्रेसची बरोबरी ही नेहरूंच्या काँग्रेसबरोबर पवारसाहेबांनी करू नये. माननीय मोदीजी हे देशभक्त आहेत, राष्ट्रनिष्ठ नेते आहेत. त्यामुळे या 4 जून नंतर ही जी उरलेली नेहरूंची काँग्रेस आहे त्याचं कुठे दफन होणार आहे याचा विचार माननीय पवारसाहेबांनी करावा.